वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम, जय श्रीराम. अरे काय झालं तुला? काय करतो तू? मी सुशिक्षित बेरोजगार. बाप काय करतो तू? बिगारी काम करतो. करिअर करणं बाबू राजकीय लोकांच्या नांदी लागतं का? आमच्या गावात रामराम म्हणण्याची पद्धत आहे लहानपणापासून, पण ते रामराम बदललं माझ्या मित्रांनो. जय श्री राम. पोटा पाण्याची सोडून काम, म्हणा जय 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 श्रीराम. घरी सीतेला उपवास, माय बापाले वनवास. क्या बात है. घरची अयोध्या जळताना, घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. कोणता एक धर्म चुकीचा आहे का? एकाच धर्मावर टीका करणारा पाखंडी असतो. सगळेच धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. कबीरांनी त्या काळात सांगितलं, पाथर पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई ना पूजे जाके पीस खाए संसार. दगड पूजल्यानं देव भेटला असता तर मी पहाड पूजला असता, हे सांगणारे कबीर फक्त हिंदू धर्मावर लिहितात का साहेब? भोंग्यावर त्या काळात लिहून गेले कबीर, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहिरा हुआ खुदाय. अल्लाह बहिरा झाला का? ओरडायची गरज आहे? मी बोललो हे कबीर त्या काळात बोलून गेले, म्हणून सगळे धर्म चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मात काहीतरी घेण्यासारखं आहे. मुसलमान या शब्दाचा अर्थ आहे मुसल्लसे इमान, ज्याचा इमान जिवंत आहे तो मुसलमान. सलाम वालेकुम, वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि बरकातू याचा अर्थ होतो ईश्वर सगळ्यांचं कल्याण करो. हे सांगणारा धर्म कधी आतंकवाद निर्माण करू शकत नाहीये. परंतु दुर्दैव हे आहे की दंगली करणारे त्यांचे त्यांचे धर्मग्रंथ वाचत नाहीत आणि ज्यांनी ज्यांनी धर्मग्रंथ वाचले ते कधीच दंगल करू शकत नाहीत. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा, बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो, बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथीयांनी तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. पण पुस्तकं किती आहेत घरात? संविधान वाचलं का? तुम्ही काय करता? मी शिकलोच नाही. नाही हो, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो ना आपण. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा मंत्र देताना बाबासाहेबांनी सगळ्यात आधी शब्द वापरलाय, शिका. मध्यरात्री पुस्तकं वाचणाऱ्या बाबासाहेबांना एका मित्रानं प्रश्न विचारला, अख्खं जग झोपलं बाबासाहेब, तुम्ही कधी झोपाल? बाबासाहेब आंबेडकरांचं उत्तर होतं, अरे पिढ्यानं पिढ्या आमचा समाज झोपलेला होता, त्याला जागं करायचं असेल तर कुणीतरी जागलं पाहिजे रे. म्हणजे बाबासाहेब आम्हाला जर कळले असतील, आम्ही जर त्यांचं नाव घेत असू तर आमची पुस्तकांशी मैत्री पाहिजे. प्रत्येक धर्मावर एक कडवं आहे आपलं, आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर, आम्ही आरक्षण उराशी जपलंय, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपलंय, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळी जेवणी. हे पक्षप्रमुख माझा आहे, याचे विचार माझे विचार झंडूबाम आहे तो, आपला कुणी नाही. माझे सगळे मित्र आहेत बरेचसे, एकमेकांच्या व्यवसायामध्ये पार्टनरशिप मध्ये आहे. या पक्षातली याची पोरगी त्याला दिलेली आहे, त्याचा तो जावई आहे. एकमेकाचे नातेवाईक आहे, ते एकाच टेबलावर बसतात संध्याकाळी जेवायला. सगळेच नेते पेतात असं नाही. एका आमदाराचा कार्यक्रम झाल्यावर तुमच्यात काही कार्यकर्ते आहेत का कुठल्या पक्षाच्या? हात वर करा बरं. हा, नाही नाही, माझं म्हणणं आहे की अत्यंत निर्मळ काळजाचा माणूस म्हणजे कार्यकर्ता असतो. त्याला वाटतं पक्षाची अख्खी जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. त्याला तिसऱ्या दिवशी कळतं आपला नेता कोण्या पक्षात गेला.
एका आमदारानं कार्यक्रम ठेवला दादा. कार्यक्रम झाल्यावर आम्ही चहा घेत असताना, माझा मित्रच आहे तो आमदार, एक कार्यकर्त्यांनी चहा आणला ना, मला ओळख दिली का त्यानं करून, अनंत भाऊ, तालुक्यातल्या सगळ्या तरुणांची जबाबदारी याच्या खांद्यावर आहे म्हणे. वाघ आहे आमचा वाघ. वाघ चहा घेऊन आलेला होता. शिवाजी महाराजचे मावळे भाऊ आपण. आपला नेता एकच, शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर. याच्या पलीकडे आपला नेता. आणि नेत्याच्या नादी कुठं लागता? एका नेत्याला त्याचं पोरगं म्हणते, बाबा मला राजकारणात यायचं आहे. आई म्हणे, तुला फसवता येते का लोकांना? रक्तात फसवेगिरी नाही तोपर्यंत राजकारणात येता येत नाही. म्हणे, बाबा मी तुमचंच पोरगं आहो ना, रक्त एकच आहे ना आपलं. नाही म्हणे, शहाणपणा करू नको, तुला राजकारणात येता येणार नाही. नाही म्हटलं, मला राजकारण शिकायचं म्हणजे शिकायचं. असं चाल म्हणे, तुला राजकारण शिकवतो. त्याला शेतात नेतो, म्हणता आंब्या झाडावर चढ. ती चढतंय. आता म्हटलं वरून उडी मार. अ पडल ना म्हणे मी, लागल ना मला, काळजी करू नको म्हणे, मी खाली उभा राहतो आणि तुले पकडतो. पकडसाल ना म्हणे बाबा? अबे म्हणे, विश्वास ठेव मायावर, मी बाप आहो तुवा. ते पोरग वरून उडी मारतय. ह्यो नेता पक्षप्रमुख झाडाखालनं बाजूला सर. ते आदळतं ढुंगणावर. रडता रडता म्हणते, बाबा अहो, विश्वासघात केला तुम्ही, मला पकडलं नाही. अबे म्हणे, राजकारणातला हा पहिला धडा आहे ना. राजकारणात स्वतःच्या बापावर विश्वास ठेवायचा. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही र हमी. कुंकू एकाच्या नावाचं माती, कुंकू एकाच्या नावाचं माती, गर्भ दुसऱ्याच्या नावाचा धरलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. राम भीमा ना अल्ला हसतो. शेवट गावी एकाच ताटात बसतो. गावात खेड्यात धर्मामध्ये आणि जातीमध्ये भांडणं आहेत का भाऊ? आपले मित्र कॉलेजमध्ये प्रत्येक जाती धर्माचे आहेत ना. मी माझ्या गावात माझ्या घरापुढे मुदस्सीर नावाचा मुसलमान समाजाचा माझा जिवलग मित्र आहे. सुशील दामोदर, सागर दामोदर बौद्ध समाजाचे माझे मित्र आहेत. सिकंदर शाह, गुलाब शाह फकीर समाजाचे मित्र आहेत. शिवा पाटलाचा आहे, खंडू मातंग. आम्ही सगळे एकमेकाच्या ताटात जेवलो हो, शाळेत सोबत गेलो. आम्हाला कधी एकमेकांची भीती वाटली नाही हो. आज दिल्लीवरून आम्हाला कोणीतरी सांगतं धर्म खतरे में है.
मग आम्हाला वाटते गावात मुसलमानांची संख्या वाढली काय? काल कमी होते, आज जास्त झाले का? लोकशाही धोक्यात आलेली आहे. धोक्यात माझ्या मित्रांनो, धोक्यात काहीच नाही. धोक्यात राजकीय लोकांची सत्ता असते. वो मंदिर का प्रसाद भी खाता है, मस्जिद की खीर भी खाता है. वो भूखा है साहब, उसे मजहब कहा समझ में आता है. उपाशी माणसाचा भाकरीपेक्षा मोठा धर्म नाही. म्हणून शेवटचं सांगतो, काश्मीरचा मुसलमान कसा वागते याच्यावरनं गावातल्या मुसलमान मित्राशी वैर करू नका दादा. मला ज्या शिक्षकांनी सातवी पर्यंत गणित शिकवलं त्यांचं नाव आहे शेख कासम सर. काय? शेख कासम सर. त्यांना कळलं हे पोरग महाराष्ट्रभर आपलं नाव घेते. माझ्या घरी आले ते, 6 फुटाचा माणूस. माझ्या घरात सगळे मेडल लागलेले आहेत, माझं घर भरलेलं आहे मेडलनं. एवढा आनंद झाला त्यांना, मला डायरेक्ट मिठीच मारली त्यांनी. म्हटलं सर सोडा, मला जरा गुदमरल्यासारखं होतं. काय नाव आहे? शेख कासम सर. मला त्यांनी रांगेत उभं केलं, राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा म्हणून घेतली. मी चुकलो असेल तर मला मारलं सुद्धा, पण जितक्या दिवस मी त्यांच्या हाताखाली होतो मला त्यांनी माझा देश भारतच शिकवला रे, पाकिस्तान शिकवला नाही. राम भीमाना अल्लाह हसतो, शेवट गावी एकाच ताटात बसतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. आमच्या भुकेला धर्मच नसतो, धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो. यांची येशीन फिरत्यात पोर, यांची येशीन फिरत्यात पोर, आमच्या मढ्यावर धर्म वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, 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 भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, वाजलाय, वाजलाय. आत्महत्या.